श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार आणि या दिवशी आहे रथसप्तमी. तर रथसप्तमीच्या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, पण लाल चंदनाचा अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तो आवर्जून करा, जेणेकरून तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल, कर्जमुक्ती होईल, तुमच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत त्या कमी होतील आणि प्रगती होणार आहे. तर चंदनाचा वापर कसा करायचा आहे, लाल चंदन जो आहे त्याचा उपाय जो आहे तो कुठे व कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या 4 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार आणि या दिवशी आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांच्या उपासनेचा हा दिवस मानला जातो. रथसप्तमीच्या दिवशीच सूर्यदेवांच्या 7 घोड्यांनी पुन्हा वेग घेतला आणि याच कारणास्तव असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने जीवनातील सर्व काही समस्या आहेत त्या कमी होतात व आपली प्रगती होत असते. तर या रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते आणि या दिवशी बघा उपाय जर केले तर सूर्यदेवांची पूजा केल्यानं जीवनातील सर्व अडथळे नष्ट होतात, प्रगती होते. तर लाल चंदनाचा उपाय केल्यानं आपल्या जीवनात अनेक फायदे जे आहेत ते होत असतात. जसं की बघा, तुमच्यावर खूप कर्ज झालेलं आहे तर त्या कर्जातून मुक्त होण्यासाठी लाल चंदनाचा उपाय काय करायचा आहे. तुमच्या कुंडलीतील काही ग्रह तारे जे आहेत तर बघा त्यांची स्थिती जर मजबूत नसेल, त्यांचे काही दोष असतील कुंडलीतील तर ते दूर होण्यासाठी या दिवशी लाल चंदनाचा उपाय करायचा आहे. तुमचं मुलं शिकत असतील त्यांच्या शिक्षणात प्रगती होण्यासाठी, बिझनेस, व्यापार, व्यवसाय काही करत असतील, नोकरी करत असतील तर त्या ठिकाणी प्रगती होण्यासाठी लाल चंदनाचा या दिवशी आवर्जून उपाय जो आहे तो करायचा आहे. तर लाल चंदन जे आहे ते बघा रथसप्तमीच्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. त्या दिवशी गंगेत स्नानाला आणि दानाला आणि बघा खूप महत्त्व आहे. आता सर्वांनाच गंगेत स्नान करणं शक्य नाही, तर काय करायचं आहे, सकाळी आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि गंगाजल टाकून बघा सर्व गंगेची नावं जी आहेत ती घेऊन स्नान करायचं आहे, जेणेकरून गंगेत स्नान केल्याचं पुण्य देखील मिळेल. त्याचबरोबर या दिवशी सूर्याला अर्घ्य जो आहे तो द्यायचा आहे. सूर्याला जल अर्पण करताना त्यामध्ये बघा तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं बघा लाल चंदन जे आहे चिमूटभर का होईना ते लाल चंदन टाकायचं आहे. त्यानंतर लाल फूल टाकायचं आहे. अगदी कुठलंही लाल फूल असलं तरी चालणार आहे. आणि उगवत्या सूर्याला या पाण्याने चंदन मिसळून या पाण्याने आवर्जून अर्घ्य द्यायचं आहे. त्याचबरोबर बघा रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला जल अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं. जर तुमच्या कुंडलिकेत जर सूर्याची स्थिती मजबूत नसेल ना, तर रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य देताना पाण्यात लाल चंदन मिसळून ते जल अर्पण करा, जेणेकरून यामुळे तुमच्या कुंडलिकेतील सूर्याची स्थिती ही मजबूत होईल आणि जीवनात प्रगती ही प्रत्येक क्षेत्रात प्रगती आवर्जून होईल. यानंतर काय करायचं आहे, रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनाचं थोडंसं चूर्ण जे आहे ते बनवून अगदी चिमूटभर चूर्ण बनवायचं आहे आणि ते लाल कपड्यात बांधायचं आहे. आणि बघा अगदी अगदी चिमूटभर घेतलं तरी चालणार आहे, चिमूटभर सुद्धा बरं आहे. मग बघा लाल कपडा जो आहे त्यामध्ये बांधून हा कपडा अशोकाच्या झाडावर बांधायचा आहे. अशोकाचं झाड हे शुभ मानलं जातं. बघा अशोकाच्या पानांचं आपण दरवाजाला तोरणं देखील लावत असतो. ज्याप्रमाणे आपण आंब्याचं तोरण लावतो अगदी त्याचप्रमाणे अशोकाच्या पानांचं देखील दरवाजावर, मुख्य दरवाजावर तोरण लावलं जातं. त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती घरामध्ये जास्त होण्यास मदत होत असते. घरातला काही दोष असतील, नकारात्मकता घरात असेल तर ती जी आहे ती बाहेर जाते आणि बाहेरून येणारी नकारात्मकता ती दरवाजावरच थांबते. म्हणून देखील या अशोकाच्या पानाचं तोरण आपण मुख्य दरवाजाला लावत असतो, त्यामध्ये देवताचा वास असतो. म्हणून या रथसप्तमीच्या दिवशी अशोकाच्या झाडाला हे लाल चंदन जे आहे त्याचं कपड्यात बांधून हे झाडाला बांधायचं आहे. असं केल्याने तुमच्या घरातील कोणतंही शुभ कार्य जे आहे ते पूर्ण होईल आणि तसेच तुमच्या आर्थिक ज्या काही समस्या आहेत, कर्ज झालेलं आहे, बघा घरात पैसा टिकत नसेल, का पैसा घरात येतोय परंतु तो टिकत नसेल किंवा पैसा येतोय पण त्यापेक्षा जास्त खर्च होत असेल तर या दिवशी हा उपाय जो आहे तो आवर्जून करा. त्याचबरोबर शुभ कार्य तुमच्या घरात होत नसतील, जसं की तुमच्या मुलं मुलगी लग्नायोग्य झालेले आहे परंतु त्यांचं लग्न होत नाही, तर देखील हा उपाय आवर्जून करा. त्याचबरोबर बघा, रथसप्तमीच्या दिवशी लाल चंदनामध्ये त्याचा गंध तयार करायचा आहे आणि हा गंध कपाळाला, त्याचबरोबर नाभीला आणि मानेवर हा लाल चंदनाचा टिळा आवर्जून लावा. असं केल्याने शारीरिक दोष जे आहेत ते दूर होतात. याशिवाय शनिदोषापासूनही तुम्हाला नक्कीच फायदा होतो. त्यापासून शनिदोष जो आहे तो दूर होतो. सूर्यदेवांच्या प्रभावामुळे शनिदेवाचा राग जो आहे तो शांत होऊन त्यांचा आशीर्वाद जो आहे तो प्राप्त होतो. बघा, सूर्याचा देखील लाल रंग आहे आणि लाल चंदनाचा जर असा काही उपाय केलं तर त्याने नक्कीच फायदा होईल आणि सूर्यदेवांचा आशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होऊन तुमची प्रगती होईल. तर बघा, रथसप्तमीच्या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, परंतु असे काही उपाय जे आहेत ते आवर्जून करा ज्याने कुटुंबाची प्रगती होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.